रामकृष्ण हरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. वारी विशेष भाग 8. वारीच्या निमित्तानं चालू असलेली चिंतन मालिका, प्रवचन मालिका. प्रथम दिवसाची सेवा करताना वारी वारकरी, द्वितीय आणि तृतीय दिवसाची द्वितीय आणि तृतीय भागाची सेवा करताना त्या ठिकाणी पंढरीची वारी आहे माझे घरी या अभंगावरचं चिंतन. चौथ्या भागामध्ये चिंतन करत असताना स्वल्प वाटे तला जाऊ वाचे गाऊ विठ्ठल हे चिंतन झालं. आणि नंतरचे 3 भाग म्हणजे 5, 6, 7 त्यात पंढरीशी जारे आल्यानो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग या अभंगावर 3 दिवस आपण चिंतन केलं. <clears throat> म्हणजे चालू केल्यापासून आपण जे चिंतन केलं ते तुकोबारायांच्या अभंगावरती चिंतन, वारी विशेष निमित्ताने केलेलं ते चिंतन. आणि आज अत्यंत आनंदाचा दिवस, ज्या गोष्टीची वारकरी वाट बघतायत, ज्या पंढरीला जाण्यासाठी वारकरी 20 दिवस, 30 दिवस, 40 दिवसापासून आपला घर सोडून पायी निघालाय, दिंडी समागमी निघाला, पालखी समागमी निघाला, तो वारकरी आज पंढरपुरात पोचतो आहे, पोचला आहे. पायी जाणारे पण आलेत, काही एसटी येणारे, रेल्वे येणारे, आपापल्या वाहनाने येणारे सर्वजण आज पंढरपूरला जमा होतात. आणि असा हा आषाढ शुद्ध दशमीचा आजचा हा दिवस. आणि या दिवशी सुद्धा आपली वारी विशेष भाग 8 ही चिंतन सेवा घेऊन येत असताना सर्वप्रथम माऊली ज्ञानोबारायांचा अभंग आपल्या समोर ठेवतो आणि मग चिंतनाला सुरुवात करतो. माऊली ज्ञानोबारायांचा प्रसिद्ध असा 3 चरणाचा अभंग आहे. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, आजी संसार सुफल झाला गे माई, आजी संसार सुफल झाला गे माई, दिखेले पाये विठोबाची, दिखेले पाये विठोबाची, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग, वेळोवेळा व्हावा पांडुरंग, तो मज व्हावा, तो मज व्हावा. बाप रखमादेवरू नविसंभे सर्वता, निरुत्तने तत्वता दाखविले, निरुत्तने तत्वता सांगितले, तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग. माऊली ज्ञानोबारायांचा हा 3 चरणाचा असा अभंग आहे. आणि खरं सांगू का, माऊली ज्ञानोबाराय आपला स्वानुभव या अभंगातून सांगत असताना आजी संसार सुफल झाला गे माय असं म्हणतात.
माऊलींचा संसार माऊली म्हणतात सुफल झाला, तर माऊलींना संसार आहे का? माऊली संसारिक आहेत का? माऊली आणि संसारांचा संबंध आहे का? ह्या सर्व गोष्टींचा उहापोह आपण करूया. पण आज मात्र आपण पंढरीमध्ये आलेलो आहोत आणि पंढरीमध्ये आल्यानंतर जे कोणी वारकरी या पंढरीमध्ये ज्यांनी आज पाऊल ठेवलं किंवा आज पाऊल ठेवणार आहेत, आज दशमी आहे, बहुतेक सर्व पालख्या आज पंढरपुरात येतात. संतांच्या आगमनासाठी आपण सर्वजण वाखरीवर जात असतो आणि या सर्व संतांच्या पालखींचं संतांचं स्वागत करत असताना संतांच्या समागमात चालत आलेला माझा वारकरी, त्या वारकऱ्याच्या चरणी सुद्धा आपल्या संतांच्या अमृतवचने या चॅनलच्या माध्यमातून मी नतमस्तक होतो. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. बघा, सर्व वारकरी आलेले आहेत, दुरून कळस दिसतो आहे, आपणही आलेलो आहोत, आपल्याला हे कळस दिसतो आहे. तुकोबा नामदेवरायांचा छान अभंग आहे बघा. नामदेवराय म्हणतात, बरवे बरवे पंढरपूर, जळजळीत सोनसळा कळस दिसतो आगळा, बरवे बरवे पंढरपूर विठुरायाचे नगर. अनेक अभंग आहेत. पावलो पंढरी वैकुंठ भुवन, धन्याजी दिन सोनियाचा. आजचा सोन्याचा दिवस आहे महाराज. आजच्या दिवसाचं वर्णन काय करावं? पंढरपूरला आलो आम्ही, पंढरपूरच्या भूमीमध्ये प्रवेश केला, आम्ही भाग्यवान आहे. खरं सांगू का? अहो, या नरदेहाला आम्ही जन्माला आलो आणि आम्हाला पंढरपूर पाहता आलं. काय सांगावं, धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो, दास विठोबाचे झालो. त्या विठोबाची दास आम्ही झालो, विठोबाची आस आम्हाला लागली, पंढरीची आस आम्हाला लागली. आमचा जन्म कृतार्थ झाला महाराज. माऊली ज्ञानोबाराय या अभंगातून सांगतात, आजी संसार सुफल झाला गे माय. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, आज आमचा संसार सुफल झाला. मी आता जसं सांगितलं, अनेक अंगांना थोडा थोडा विचार करू आपण. माऊलींचा अभंग आहे, तसं पाहता अभंगामध्ये ज्ञानदेव म्हणे कुठे नाही. बाप रखुमादेवी वरू, बाप रखुमादेवी वरू न विसंबे सर्वथा. बाप रखुमादेवी वरू हा शब्द आलाय, आपल्याला माहित आहे. तुका म्हणे म्हटलं की तुकाराम महाराज, नामा म्हणे म्हटलं की नामदेव महाराज, जनी म्हणे म्हटलं की जनाबाई, सावता म्हणे म्हटलं सावता महाराज, निळा म्हणे म्हटलं निळोबाराय. तसं ज्ञानदेव म्हणे म्हटलं की ना आपली माऊली ज्ञानोबाराय. पण इथे तर शब्द आलाय बाप रखुमादेवी वरू न विसंबे सर्वथा. मग अभंग माऊलींचा कसा? पूर्वापार पद्धतीनं आमच्या वारकरी संप्रदायातील महात्म्यांनी सांगितलं. ज्ञानेश्वर महाराजांनी 16व्या वर्षापर्यंत जी अभंग रचना केली तिथे ज्ञानदेव म्हणे असं म्हटलं, आणि त्यानंतर जी अभंग रचना जी आहे तिथे बाप रखुमादेवीवरू ही मुद्रा वापरली. त्याचं कारण असं सांगतात, एका मिनिटात सांगून जातो.
माऊली ज्ञानोबारायांनी 16व्या वर्षी समाधी घेण्याचं ठरवलं तेव्हा आपते लोकांनी सांगितलं, अरे माऊली एवढ्या लवकर आपला अवतार कार्य संपवू नका, म्हणून निवृत्तीनाथांना समोर केलं आणि निवृत्तीनाथांनी माऊलींना आज्ञा केली, माऊली 2 वर्ष तुम्हाला आणखी थांबायचं आहे. मग माऊली 16 ते 18 वर्ष झाली. त्यानंतर सोपान काकांनी सांगितलं, दादांसाठी थांबला तर माझ्यासाठी 2 वर्ष थांबा. 20 वर्ष थांबले आणि नंतर लहानग्या मुक्ताईनं विनंती केली असेल की आज्ञा दिली असेल माहिती नाही, कारण मुक्ताईचाही अधिकार महाराज खूप मोठा अधिकार होता. मुक्ताबाईंनी ज्ञानदेवाला सांगितलं, दादा माझ्यासाठी तुला 2 वर्ष थांबावं लागेल. असं 16 ते 22 या 6 वर्षात जे अभंग केले ते अभंग बाप रखुमारीवर या नावाने <clears throat> माऊलींनी केलेले आहेत. म्हणून हा अभंग माऊली ज्ञानोबारायांचा आहे, यात कुठलाही वाद असण्याचं कारण नाही. <clears throat> माऊली ज्ञानोबाराय अभंगातून आजी संसार सुफल झाला गे माये असं सांगतात. संतांचे जे अभंग आहेत ना महाराज, संतांच्या अभंगातून संत आपला स्वानुभवही प्रकट करतात आणि कधी कधी आपल्या दृष्टीनं ती भूमिका मांडत असतात. संत महात्म्यांच्या बोलण्यातून सहज उपदेश आहे, सहज बोलणे ही तो उपदेश. संत कधी देवाशी बोलतात, संत कधी जनाशी बोलतात, संत कधी मनाशी बोलतात, पण कुणाशीही बोलत असले तरी त्यांचा विषय मात्र देव असतो, विषय मात्र विठ्ठलच असतो. एक विषय तो सकळांचा हरी, त्यांचा विषय तो त्यांचा झाला नारायण. देवाशिवाय दुसरा विषयच त्यांचा नाही. मग ते तुमच्याशी जरी बोलले, ते स्वतःशी जरी बोलले, ते मनाशी बुद्धीशी जरी बोलले तरी मात्र त्यांचा विषय विठ्ठल हाच विषय असतो. आपल्याला माहित आहे अनेकदा देवाशी काय संत देवाशी बोलले नाहीत का? तुकोबाराय बोलले. आणि ज्या ज्ञानोबारायांचा अभंग घेतला ते ज्ञानोबाराय देवाशी बोलले की नाही? बोललेत ना. देवाशी बोलताना ज्ञानोबारायांचा अभंग आला, देवा बहु आवडशी जीवापासून या कानडिया विठोबा, कानडिया विठोबा. देवा तुम्हाला खूप आवडतो रे, बहु आवडशी जीवापासून या. हे कोणाशी बोललेत माऊली? हे देवाशी बोलले. आणि तुमच्या आमच्याशी बोलताना आई करे जना तुझ्या स्वहिताच्या खुना, पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. हे जनाला उपदेश आहे. माऊली ज्ञानोबाराय देवाशी बोलले, बहु आवडशी जीवापासून या. जनाशी बोलले, ऐक रे जना तुझ्या स्वहिताच्या खुना, पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. इथेही पंढरीनाथ हाच विषय आहे. आणि देवाशी बोलतानाही बहु आवडशी जीवापासून या कानडिया विठोबा, इथे सुद्धा देवाचाच विषय आहे. अहो एवढंच कशाला, संत महात्मे मनाशी सुद्धा बोलतात आणि मनाशी बोलताना सुद्धा संत म्हणतात, मना ऐसे करी म्हणे मी जाईन रे पंढरी, मना ऐसे करी म्हणे मी जाईन रे पंढरी. इथे सुद्धा पंढरीचा, पंढरीनाथाचा विषय आहे. म्हणून संत जनाशी बोलू, संत मनाशी बोलू, संत देवाशी बोलू, कुणाशी बोलू द्या, त्यांचा विषय हा देवच आहे आणि तो जनतेच्या हिताचा आहे. जनतेचा उपदेश म्हणून त्याला ग्रहण करता येईल असं आहे. प्रस्तुत अभंगामधून माऊली ज्ञानोबाराय संसार सुफल झाला हे सांगतात. आजी संसार सुफल झाला गे माई. इथे भूमिका स्त्री वाचक भूमिका दिसते ना, माये हा शब्द आलाय. हा अभंग माऊली ज्ञानोबाराय बुद्धीशी बोलत असतील, मनाशी बोलत असतील, बुद्धीला म्हणत असतील, अगं आजी संसार सुफल झाला गे माई, आज माझा संसार सुफल झाला, आज माझा संसार सुखाचा झाला. का हो माऊली ज्ञानोबाराय, तुमचा काही असा प्रयत्न? आता तो थोडासा विचार मी बाजूला ठेवतो की माऊलींना संसार किंवा सुख दुःख, पण एक लक्षात घ्या, इथे माऊली ज्या वेळेला आजी संसार सुफल झाला गे माय असं म्हणतात, त्यावेळेला संसार सुखाचा व्हावा, संसार सुफल व्हावा याकरता माऊलींचं काही आहे का प्रमाण? आहे ना. आपण मागच्या वर्षी चिंतन केलं होतं, अभंग सर्वांच्या पाठांतराला, अवघाची संसार सुखाचा करीन. माऊली म्हणतात अवघाची संसार सुखाचा करीन आणि सुखाचा करणं म्हणजे सुफल करणं असं जर होत असेल तर आज माऊलीने काय सांगितलं, साध्य काय सांगितलं? अवघाची संसार सुखाचा करीन. आणि साधन काय सांगितलं? हा संसार सुखाचा करून घेण्यासाठी साधन सांगितलं होतं. जाईन गे माई तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. पंढरपूरला जाईल, पंढरपूरला जाऊन त्या पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटेल असं साधन माऊलीने सांगितलं आणि ते साधन आता केलं. आणि मग ते साधन केल्यामुळं साध्य काय होतं? अवघाची संसार सुखाचा करीन हे साधन होतं, साध्य होतं. आनंदे भरीन तिन्ही लोक. आता हे जर साधन आहे, हे जर साधन आहे आणि हे साध्य, हे जर साध्य आहे आणि जाईन गे माये त्या पंढरपुरा हे साधन आहे, तर माऊली आता पंढरपूरला गेलेत, पंढरपूरला आलेत. आणि मग साध्य काय होतं? सुखाचा करीन म्हणजे सुफल करीन. इथे आता ते साध्य प्राप्त झालं. माऊली म्हणतात मी पंढरपूरला आलो आणि मग आज काय झालं? आजी संसार सुफल झाला गे माई, आजी संसार सुफल झाला गे माई, आजी संसार सुफल झाला गे माई. माऊली म्हणतात माझा संसार सुफल झाला.
माझा संसार सुफल झाला. आता संसार म्हणजे तुम्ही आम्ही बरेचदा सांगितलं, संसार म्हणजे बायको, लेकरं, मुलं, बाळं, घरं, दारं, गाडी, घोडी याला संसार म्हणत नाही. अध्यात्मशास्त्र, वेद, पुराण, शास्त्र, श्रुती, संत वाङ्मय सांगते संसार म्हणजे काय? पुनरपि जन्म पुनरपि मरणम. जन्म आणि मरणाच्या फेऱ्यामध्ये अडकणं, पुन्हा जन्माला येणं, पुन्हा मरणं, जन्माला येणं, मरणं याला संसार म्हणतात. संसार म्हणजे नाही की बायको म्हणजे संसार, लेकरं म्हणजे संसार. जन्म आणि मरण याला संसार म्हटलं जातं. आणि मग माऊली ज्ञानोबाराय म्हणतात जन्म मरण प्रत्येकालाच आहे ना, कोणाला नाही. साधू असू द्या, संन्यासी असू द्या, महात्मा असू द्या, पुण्यवान असू द्या, पापी असू द्या, प्रत्येकाला जन्म मरण आहे ना. मग तो नीच आहे, तो उच्च आहे, तो कुण्या जातीतला आहे, कुण्या धर्मातला आहे, कुण्या पंथातला आहे, त्याला सांगता येईल का हो? कोणी असू द्या, कोणी असू द्या, कोणीही जरी असलं तरी त्या ठिकाणी त्याला जन्म आणि मरण आहे. आणि जन्म आणि मरण आहे म्हणजेच संसार आहे. आणि मग असा हा जन्म मरणाचा संसार सुफल झाला असं माऊली म्हणतात. आजी संसार सुफल झाला गे माये. असं आहे महाराज. मी अगोदरच सांगून गेलो की माऊली ज्ञानोबारायांसाठी हा अभंग आहे का? नाही, नक्कीच नाही. माऊली ज्ञानोबाराय तुमच्या आमच्या सर्वांच्या साठी सर्वांना आवश्यक असलेल्या सुखाचा विचार करत असताना त्या ठिकाणी असं तुमच्या आमची भूमिका घेऊन त्या ठिकाणी मांडतात. संत महात्मे जे अभंग म्हणतात ना, संतांनीच्या अभंगात बघा, मज पामराशी काय थोरपण, म्हणजे संत पामर आहेत का? नाही नाही, तुम्ही आम्ही जे पामर आहोत त्यांची भूमिका घेऊन करतात. संत महात्मे कधी विषयाचं रूप घेऊन सांगतात, आम्ही विषयी आहो, <clears throat> विषय सुखामध्ये आम्ही गुंतलो. संत गुंतलेले असतात का? नाही. संत महात्मे कधी मुमुक्षुच्या भूमिकेमध्ये येतात आणि देव भेटावा, <clears throat> काय मी उद्धार पावेन, काय कृपा करेल नारायण असं म्हणतात. संतांना जरूरत आहे का? नाही, ते आपल्या भूमिकेतून करतात. संत महात्मे ज्ञानाची भूमिका सुद्धा त्या ठिकाणी मांडतात आणि मग ते सुद्धा ज्ञानी भक्तांची भूमिका घेऊन म्हणतात. आणि ज्ञान प्राप्त झाल्यावर सुद्धा ज्ञान गिळोनी गावा गोविंदुगा ही ज्ञानोत्तर भक्ती सुद्धा संत महात्मे सांगतात. ही एक एक भूमिका आहे. इथे संत तुमच्या आमच्यासाठी तुमचं आमचं प्रतिनिधित्व करून त्या ठिकाणी ते मांडत असतात. या ठिकाणी सुद्धा माऊली ज्ञानोबारायांनी जी भूमिका मांडली ती तुमच्या आमच्यासाठी मांडलेली आहे की बाबा रे, पंढरपूरला जावं, देवाला भेटावं, त्यांनी काय होतं, संसार तुमचा सुफल होता तो माझा झाला असं माऊली म्हणतात, म्हणजे तुमचा होईल. आजी संसार सुफल झाला गे माई.
आता दोन गोष्टी सांगतो. संसार अनेकांचा असतो, तो संपन्न असतो, कोणाचा सुफल असतो. संसार संपन्न झाला म्हणजे सुफल झाला का? नाही, चुकीचा आहे. काहींचा संसार संपन्न असतो, काहींचा संसार सुफल असतो, काहींचा संसार संपन्नही असतो आणि सुफलही असतो, काहींचा संसार सुफलही नसतो आणि संपन्नही नसतो. चार भाग करा. आता थोडक्यात पुढे जातो. रावणाचा संसार कसा होता? संपन्न होता महाराज. काय कमी होतं मला सांगा ना. ज्याच्या घरी शुद्ध कांचनाची 7 कोटी, ज्याचे इथं 7 कोटी घर सोन्याची होती, त्या रावणाचा संसार महाराज कसा होता? संपन्न होता. पण सुफल होता का? सुफल नव्हता. सुफल असता तर रात्रीची झोप लागली असती की नाही? संपन्न आहे, सर्व आहे, धन आहे, अहो नोकर चाकर म्हणून ज्याच्या घरात देवाला त्यांनी ठेवलं, ज्याची एवढी मोठी संपत्ती, एवढा मोठा पराक्रमी, म्हणजे संसार संपन्न आहे पण सुफल नाही. त्या उलट घ्या, आमच्या संतांचं घ्या, संतांचं घ्या, तुकोबारायांचंच घ्या ना, कशाला दूर. आमच्या तुकोबारायांच्या घरी खायला अन्न मिळत नव्हतं. बायको स्त्री एक अन्न करता मेली, दिवाळा निघालं काय आपल्याला माहिती आहे सर्व. पण संसार संपन्न नाहीये, पण सुफल झाला की नाही? अहो सुफल झाला, किती सुफल झाला. तुकोबाराय म्हणतात, धन्य मन विलय लोकी लोका भाग्य आम्ही तुका देखिला. काय सांगावं महाराज, सुफल झाला संसार, ज्यांना देव घ्यायला आले, त्यापेक्षा काय आणखी संसार सुफल व्हावा. मी का सांगतोय, कुणाचा संसार संपन्न आहे, कुणाचा सुफल आहे. नाथ महाराजांचा संसार कसा आहे हो? एकनाथ महाराजांचा संपन्नही आणि सुफलही महाराज. संपन्नता एवढी आहे का रोज पुरणपोळीचं जेवण, आणि सुफलता एवढी की देवानी घरी येऊन काम करावं, नाथांना विचारावं, नाथा गंध गुगाळून देतो, लावा देवाला. कावडीने पाणी, ज्या घरी चक्र पाणी. काय आपल्याला चिंतन माहिती आहे, मी खोलात जाऊन चिंतन मांडणार नाही. मी का सांगतो आहे, काहींचा संसार हा संपन्न असतो, काहींचा सुफल असतो. संसार संपन्न होणं वेगळं, संसार सुफल होणं वेगळं. इथे माऊलींनी संसार संपन्न झाला हा शब्द वापरला नाही. माऊली ज्ञानोबाराय या ठिकाणी शब्द वापरतात. कुठला शब्द वापरतात? आजी संसार सुफल झाला गे माई. माऊली म्हणतात आमचा संसार सुफल झाला.
संसार पूर्णत्वास गेला. नव्हे नव्हे, ज्या कार्यासाठी हा देह मिळाला त्या कार्याची इति कर्तव्यता ज्यात आहे ना, ते प्राप्त झालं. या संसारामध्ये आम्ही जन्माला आलो ना, काय करायला पाहिजे? देव भेटायला पाहिजे. आणि देव भेटायला पाहिजे तरच संसार सुफल होतो. आज आम्ही पंढरपूरला आलो, आम्हाला देव भेटतो आहे, आमचा संसार सुफल झाला. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, आजी संसार सुफल झाला गे माई, आजी संसार सुफल झाला गे माई. आमचा संसार सुफल झाला. आणि तुम्हाला नक्की सांगतो, आज जे जे पंढरीत आलेले आहेत त्यांचा संसार संपन्नही होईल आणि सुफलही होईल, कारण माऊली ज्ञानोबाराय तुकोबारायांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. देव तर भेटेलच भेटेल, पण देव जरी नाही भेटला तरी ज्ञानोबा तुकोबाराच्या गजरामध्ये ज्ञानोबाच्या माऊलीच्या पालखीचं दर्शन, पादुकांचं दर्शन दुरून का होईना एकदा झालं ना महाराज, की मग कशाची कमी आहे हो. धन्याजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा सीन गेला. माऊली भेटतायत, तुकोबा भेटतायत, आमचे एकनाथ महाराज भेटतायत. या सर्व संत होती संताच्या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी. काय सांगायचं महाराज, इथे देवही भेटतो आणि संतही भेटतात. आणि देव एखाद्या वेळेस भेटणं टाळल किंवा भेटणार नाही, तो तर भेटतोच. वाट पाहे वा भेटीच्या आवड मी सांगितलं मागच्यात, पण संत सोबत असल्यामुळं आम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. माऊली आलेले आहेत. आज पंढरपुरात माऊली आले, तुकोबा आले, एकनाथ महाराज आले, सर्व संत आले, सोपान काका आहेत, मुक्ताबाई आहेत, निवृत्तीदादा आहेत, सर्व संत आहेत. आणि त्या संतांच्या वाटेवरती चालणारे, संतांनी दाखवलेल्या मार्गावर चालणारे अनेक महात्मे आज या सोहळ्यामध्ये आहेत. अनेक कीर्तनकार आहेत, अनेक वारकरी आहेत, सर्व पंढरपूरला आले. त्यांच्या परिसस्पर्शानं तुमच्या आमच्यासारखे, माझ्यासारखे हीन पापी मूढ यांचाही उद्धार होऊ शकतो. एवढं सामर्थ्य या पंढरीच्या भूमीमध्ये आहे. आज इथे आलो आपण, आपला संसार सुफल झाला असं समजावं. एक सांगू का तुम्हाला, काही लोक म्हणतील आम्ही दरवर्षी येतो पण आमचा संसार सुफल झाला नाही. खरं आहे. माऊली ज्ञानोबा म्हणतात आजी संसार सुफल झाला की माय. त्यांचा सुफल होण्याचं कारण त्यांची जी भक्ती करण्याची पद्धत आहे, त्यांची जी अनन्य शरणांगती आहे ती आपल्यामध्ये अजून यायची आहे. पण माऊलींच्या कृपेने ती नक्की येईल आणि आपण सुद्धा तोच आनंद एकदा घेऊ. आजी संसार सुफल झाला गे माय. एक सांगू का, मला सांगा, बरेच दिवस त्रास घेऊन हे वारकरी आले. तुम्ही आम्ही सुद्धा, आपण सुद्धा कुठल्या ना कुठल्या वाहनाने आलो असेल, त्रास झाला असेल, गर्दी असेल, घाण असेल, काय असेल, पण इथे आल्यानंतर का कसं वाटतं इथे पंढरपूरला आल्यावर?
इथे आनंद आहे की दुःख आहे मला सांगा ना. अहो, तुम्ही कितीही कष्ट सोसून या, दुःख भोगून या, घाण म्हणा, त्राण म्हणा, काय म्हणा, बसमध्ये या, गाडीत या, पायी या, पण तो सर्व त्रास त्या ठिकाणी विसरतो. आणि मग तुका म्हणे जीवा थोर झाले सुख, नाठवीची भूक तहान काही, अशी स्थिती होते. म्हणजे आनंद प्राप्त होतो, सुख प्राप्त होतो. काही वेळापुरतं तरी होते की नाही? मग याच्यापेक्षा मला सांगा ना, कुठे होते असा आनंद प्राप्त? मग माऊली जर म्हणताय की आजी संसार सुफल झाला की माय, तर तुमचा आमचाही संसार सुफल होईल. चिंतन भरपूर आहे, आज एकाच पदावरती चिंतन करता आलं. उर्वरित चिंतन आपण उद्या, आषाढी एकादशी आहे, उर्वरित चिंतन उद्या करू. उद्या आपल्याला चिंतन करायचं आहे. देखिले पायी विठोबाचे, देखिले पायी, आजी संसार सुफल झाला गे माई, आजी संसार सुफल झाला गे माई, देखिले पायी विठोबाचे, देखिले पाय, देखिले पाय विठोबाचे, देखिले पाय विठोबाचे. उद्या चिंतन करू. संसार सुफल करण्यासाठी विठोबाचे पाय आपल्याला बघावे लागेल. आपण सर्वजण विठोबाचे पाय बघणार आहोत, कळसाचं दर्शन घेणार आहोत, देवाच्या चरणाजवळ जाणार आहोत, नाही झालं तर दुरून दर्शन घेणार आहोत, प्रदक्षिणा करणार आहोत, चंद्रभागेचं स्नान करणार आहोत आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घेणार आहोत. आजी संसार सुफल झाला गे माये, माऊली म्हणतात त्याप्रमाणे उर्वरित अभंगाचं चिंतन उद्याच्या भागात करू. एकदा भजन करूया आणि थांबू. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.